कुळगाव बदलापूर शहरातील माजी नगरसेवकाला एका महिलेसोबतचे अश्लील व्हिडिओ आणि फोटो पाठवून ब्लॅकमेल करत 50 लाख रुपयांची खंडणी मागणाऱ्या आरोपींना बदलापूर पूर्व पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. यातील आरोपी अक्षय उर्फ बकरी गोविंद जाधव, दीपक मधुकर वाघमारे, पुष्कर हरिदास कदम हे माजी नगरसेवक यांचा पाठलाग करून त्यांच्या हालचालींवर लक्ष ठेवून होते. कधी कर्जत तर कधी कल्याण, बदलापूर अशा विविध शहरातून आरोपी फिर्यादी यांना व्हॉट्सअप, फोन मेसेज करून खंडणीच्या पैशांची मागणी करत होते. यामुळे गुन्ह्यातील फिर्यादी माजी नगरसेवक यांनी दिनांक 12 फेब्रुवारी 2025 रोजी बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन बदलापूर पूर्व पोलिसांनी आरोपी यांच्या विरोधात गुन्हा रजिस्टर क्रमांक 110/2025 नुसार भारतीय न्याय संहिता कलम 308(3), 308(4), 308(5), 61(2), 66E, 66अ प्रमाणे गुन्हा दाखल करून तपासणी सुरू केली. फिर्यादी यांच्या मोबाईलवर आलेले व्हिडिओ, फोटो तसेच आरोपींनी व्हिडिओ पाठवलेल्या नंबरचे तांत्रिक विश्लेषण करून वरिष्ठ पोलीस निरीक्षक किरण बालवडकर यांनी पोलीस उपनिरीक्षक थिटे, पोलीस हवालदार मस्कर यांचे पथक विशाखापट्टणम येथे रवाना केले होते. या कामी वरिष्ठ अधिकारी यांच्या आदेशानुसार तपास करत असताना मिळालेल्या गुप्त माहितीद्वारे पोलिसांनी अक्षय उर्फ बकरी गोविंद जाधव याला बदलापूर शहरातून अटक केली आहे. त्याच्याकडे तपास केला असता आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. आरोपींना न्यायालयात हजर केले असताना न्यायालयाने त्यांना 15 मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, badlapur.